दादा जायला नको पाहिजे होता यार. खूप वाईट आहे आमच्यासाठी, आमच्या परिवारासाठी, महाराष्ट्रासाठी. घरातला कर्ता पुरुष गेला असं वाटतंय. दादा जायला नको पाहिजे. खूपच साठी दुःखाची घटना आहे. खूप बोलूच शकत नाही काही, काय करायचं. खूप प्रेम केलं, भावकीसारखं प्रेम केलं.
भाऊसाहेब शेवट
काय आठवणी होत्या पवार साहेब तुमच्या त्यांच्यासोबत?
खूप आठवणी, काही चांगलं. दादा जायला नको पाहिजे होता यार. खूप वाईट आहे आमच्यासाठी, आमच्या परिवारासाठी, महाराष्ट्रासाठी. खूप प्रेम केलं त्या माणसाने आमच्यावर, खूप प्रेम केलं, खूप प्रेम केलं. दादा जायलाच नको पाहिजे होता. खूप वाईट घटना घडलेली आहे माझ्यासाठी.
शेवटचं कधी
भाऊसाहेब शेवटचं कधी
काय
बोलणं झालं?
बोलणं झालं होतं?
राजकारणासाठी त्या माणसाने सगळं केलं, राजकारणासाठी गेला विमानाने. काही नाही, काही उरलं नाही आमचं. काय केलं राजकारणाचं तुझेच गेलं मी. खूप काम केले, काहीच बोलता येणार नाही मला.
भाऊसाहेब शेवटचं कधी बोलणं झालं होतं?
शेवटचं कधी बोलणं झालं
आता मला आठ दिवसापूर्वी फोन होता एका कार्यकर्त्याला कोऑप कर म्हणे मार्केटिंग मध्ये. अरे बापरे, माझा फोन लागत नव्हता तर दहा फोन केले मला.
हम्म.
रागवलं मला, त्याचं रागवलं बी आम्हाला आनंदाचं होतं.
हम्म.
काय बोलायचं, कोणाकडे पाहायचं आता, काही मजा नाही राहिली.
कुठं? हम्म.
वाईट आहे खूप. दादा गेला रे वा, फोन जायला नको पाहिजे होता.
ठीक ठीक आहे. हम्म.
गरिबांचा वाली होता हो, वकिला नाही, जात नाही, पक्ष नाही, कोणाचे बी काम करायचे.
ते राजकारणासाठी तर वापरलंच त्यांनी, कार्यकर्त्यांसाठी, जनतेसाठी, विकासासाठी.
कधी विचारलं नाही त्याला, जात विचारलं नाही, पक्ष विचारलं नाही, गाव फक्त.
त्यांच्या कामाच्या पद्धतीविषयी अनेकदा टीव्ही चॅनलवरती काही दृश्य आम्ही पाहिली.
सकाळी उठणारा एकमेव नेता होता तो.
त्याच्या रागवल्यात मी होतो यार, आनंद होता
खरं तर जरी त्यांच्या बोलण्यात कधी राग आला, चीड आला, तरी पटकन एखादं
खूप. अशी अशी घटनाच नाही घटना
ते समजून
घरातल्या घटनेपेक्षा हे घटना वाईट झाले.
तो सरळ ठेवण्याची त्यांची कसब. उत्तम वक्ता होते,
तुमचं आज बोलणं झालं होतं का कधी आता?
आठ दिवसापूर्वी तर बोलले हो मला,
महाराष्ट्र खरोखर भक्ता.
काय?
काय विषय झाला होता?
एका कार्यकर्त्याला कोऑप करायचं
महाराष्ट्रावरती कोणतं संकट आलं आणि महाराष्ट्राचे काय प्रश्न ते माहीत.
अरे
मार्केटिंग मटेरियलला.
अच्छा.
गेल्या काही काळापासून महाराष्ट्राचे असे कसे प्रमुख नेतृत्व आपल्यापासून
बापरे! दादांचा स्वतः फोन होता.
स्वतः दादा बोलले, माझा फोन लागला नाही तर एवढीला केला, एका माझ्या मित्राला केला, दादाचा आला.
गायब, विलासा देशमुख गेले पुढल्या वयात.
गोपीनाथराव मुंडे गेले मोठ्या वयात.
जळगावच्याच कार्यक्रमाला आले होते ना ते.
आणि आता
मोठा कार्यक्रम केला त्यांनी.
ajit pawar गेले. म्हटलं मी संख्येने
यार काय करायचं?
आपलं ऑफिस बघायला आले होते ना आता शेवटचं पवार साहेब, तुम्ही त्यांच्यासाठीच बांधलं होतं आणि ऑफिस पाय लावून गेले ते.
<laughs> खूप वाईट झालं यार माझ्यात.
ऑफिस बघून खूप माहिती सांगितली होती.
अरे घर किती आवडलं माझं. संजय संजय करायचे यार.
असा वाटणारा नेता.
वाईट झालं यार माझ्यात ते.
त्यांच्या जाण्यानं महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर कोसळला.
खूप वाईट झालं यार.
त्यांचं त्यांच्या कामाची पद्धत, त्यांची प्रशासनावरची पकड, या सगळ्या गोष्टी
दादा दादा दादा.
बारामतीला ठरवलं होतं आपण
महाराष्ट्राच्या मनात कायम राहतील.